साहेब दररोज सकाळी दहा वाजता उठायचं मान वाकडी करायची आणि लोकांच्या साधं बोलायचं साधे एकविषने काळचही कुणाचं काम केलं नाही अशी टीका करून होते कोणी दादा भुसे दादा भुसे दादा भुसे कोण आमच्यावर टीका करणार आता तुमची मान वाकडी व्हायची वे वेळ आहे आम्ही ताटमानाचे लोक आहोत शिवसेना ताटमान्यानं जगणारी संद शिवसेना तुमच्यासारखी लखंग्यांच्या टोळी सरदार ही करण्याची पळपुटे आहात तुम्ही सगळे मी काय ते दादर बोलत नाही सांग बाळासाहेबांनी आम्हाला ताट मानणं जगायला शक्य जगा। आणि म्हणून हा महाराष्ट्र आजही ताट मानणं जगतोय ती शिवसेनेमुळे बाळासाहेब ठाकरांमुळे तुमच्यासारख्या पळपुटा लोकांमुळे नाही त्यांना माझी भीती वाटते नाहीतरी त्यांना माझी भीती वाटायलाच पाहिजे दोन हजार चोवीस सुरू झालं आहे त्या दिवशी महाराष्ट्रात निवडणुका होती तेव्हा त्यांना कळेल सत्य काय यातला एकही आमदार परत विधानसभेत दिसणार नाही एवढं मिलिंद बाहेर पडले साहेब आणि आता पहिली प्रतिक्रिया दिली त्यामध्ये ते म्हणत आहेत की आम्ही विकासाच्या वाटेवर निघालेलं म्हणजे कसं असतो म्हणजे आता गेले साठ वर्ष तुम्ही ज्या पक्षाचं खाताय पिताय वाढताय तुमचे वडील इतके मोठे नेते होते त्या देशाचा विकास साठ वर्षात झाला नाही का बघा खरी कारणं सांगावी किंवा मी एखाद्या पदासाठी खोटं बोलून जायचं नाही किंमत पाहिजे खरं बोलणे मला लोकसभा लढायची आहे मला राज्यसभा लढायची आहे मला काँग्रेस पक्षात आता त्या संदर्भात संधी दिसत नाही म्हणून मी गेलो आता शिंदेगड म्हणजे काय विकास आता महापुरुष आहे तर मला कधी आला कसला विकास काय काय कळलं भाई आपण मुरली दौराची चिरंजीव आहोत तरी लक्षात ठेव तुम्ही विकासाच्या मार्गाने जाताय असं बोलणं म्हणजे ज्या पक्षामध्ये आपल्या वडिलांनी पन्नास वर्ष घालवत या देशाच्या विकासाला योगदान दिलंय त्यांचा अपमान करताय आपल्या वडिलांचा या ठिकाणी आलेला देसाई त्यांनी एक काल वक्तव्य केलं ज्या पद्धतीने काही पुरावे दाखवले की निवडणूक आयोगाकडे वारंवार केला पोच पावते ते म्हणले तर आता तुम्ही रडू नका आणि कोर्टात जा असा त्यांनी सल्ला दिला बघा आम्ही कोर्टात जाऊ आता जनतेच्या न्यायालयात जाऊ पण आम्ही एक खात्री न सांगतो आज या देशातल्या सगळ्या घटनात्मक संस्थांवरती दबाव आहे विकत घेतला गेला विधानसभा अध्यक्ष विकत घेतला गेला तरी तुम्ही काय विधानसभा अध्यक्ष म्हणजे त्याला त्याला ट्रायब्युनल म्हणून जी दर्जा दिला होता सर्वोच्च न्यायालयात की तुम्ही न्याय करा तोच जर विकत गेला तर तुम्ही कोणाकडे न्याय मागा हे जे शंभूराजे देसाई आहेत त्यांनी आपल्या आजोबांचा इतिहास एकदा वाचावा तो किती न्यायप्रिय माणूस होता आणि आपण काय करतो आहोत हे समजून घ्यावं एवढंच मी सांगेन बाकी मला काय त्यांच्याविषयी बोलायचं नाही बाळासाहेब देसाईंचा आदर्श आम्ही आजही बाळगतो बाळासाहेब ठाकरेंना बाळासाहेब देसाईंविषयी फार प्रेम आणि आदर होता न्यायप्रिय माणूस नेता होता त्यांनी आपल्या आजोबाचं जर चरित्र असेल एखादं ते वाचावं नाही तर माझ्याकडे आहे मी त्यांना पाठवेन लोक नेते बाळासाहेब देसाहेब यांच्या नेतृत्वाखाली माहिती चांगली गोष्ट आहे ना छत्रपती महायुतीचे ने नेते आहेत घ्यावं त्यांनी मिळावं मी काय सांगा पक्षात आहे त्या पक्षाशी त्यांनी इमान राखलं पाहिजे कोणी असेल साहेब निकाला नंतर साहेबांच्या सभा होत आहेत ठिकठिकाणी त्याला डोंबऱ्याचा खेळ म्हटलंय संजय शिर्षक हा डोंबऱ्याचा खेळ आहे आणि हा खेळ तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात गावोगावी घेऊन जा करणार ना गावोगावीच करणारा खेळ आहे आणि गावागावात तुम्हाला लोक जो डोमाऱ्याकडे जो तो अंतर असतो ना त्याने लोक तुम्हाला फोडून काढणार हो ठाकरेगड घाबरलेला आहे आणि त्यामुळं डीप क्लीन दावे मध्ये येणाऱ्या निवडणुकामध्ये तुम्हाला क्लीन खेळ जाईल असं मुख्यमंत्री म्हणत आहेत त्या आवत्या मुख्यमंत्र्यांना काय वेळे गांभीर्या नाही गुलाम माणूस आहे तू दिल्लीचा दीड वर्ष दिल्लीत मुदळ झाडण्यात गेला काय महाराष्ट्राचा स्वाभिमान मराठी माणसाचा अभिमान बाळासाहेब ठाकरेंची शिकवण आचरण काय काय त्यांच्याकडे सांगा ना मला तू ते काय आम्हाला सांग सत्तेसाठी हपापलेले लोक तर पो घाबरून पळाले आम्ही तसे आहोत का आम्ही आहोत आम्ही लढतो आम्ही लढू लडू आणि तुम्हाला गाडू चला थँक्यू